मालेगावच्या गुलशेर नगर भागात गावठी पिस्तळमधून गोळीबार करत कोयता व लोखंडी पाईपने एका तरुणाला जखमी करून गोव्याला फरार होण्याच्या तयारीत असलेल्या शेख रब्बानी शेख कादिर उर्फ रब्बानी दादा यांच्यासह चार सराईत गुन्हेगारांना मालेगाव पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कल्याण रेल्वे स्थानकातून शिताफीने ताब्यात घेत त्यांनी गोळीबारासाठी वापरलेली गावठी पिस्टल, जिवंत काडतूस, चार मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आहे.
29 तारखेला पवारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक देशी कट्ट्यातून फायरिंग झाल्यासंदर्भातली घटना होती. या फायरिंगमध्ये एका व्यक्तीला पायावर आणि छातीच्या डाव्या बाजूला जखमा झालेल्या होत्या. या संदर्भातली गंभीर दखल घेत पवारवाडीला एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये चार आरोपी हे त्या ठिकाणाहून फरार झाले होते. या संदर्भात स्थानिक पोलीस, ॲडिशनल SP Malegaon यांच्या नेतृत्वाखाली आणि LCB यांच्या विशेष टीम यासाठी सातत्याने कार्यरत होत्या. हे चारही आरोपी यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे आहेत, गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. या बाबतीमध्ये माहिती मिळाल्यानंतर कल्याण रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये सापळा लावून LCBने या चारही आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे चारही आरोपी हे गोव्याकडे पलायन करण्याच्या बेतात होते. तसे करत असताना त्यांना त्या ठिकाणाहून अरेस्ट केलेली आहे. त्यांच्याकडून या बाबतीमधला मुद्देमाल काही हस्तगत केलेला आहे, काही करणं बाकी आहे. या बाबतीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. त्यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत आणि या बाबतीमध्ये 8 दिवसापूर्वी त्या दोघांच्या मध्ये जो फिर्यादी आहे तो अनिस मटकी, ज्याला लागलेला आहे आणि ज्यांनी या बाबतीमधलं फायरिंग केलेलं आहे ते शेख रब्बानी, नईम अख्तर, शेख वसीम आणि शेख शब्बीर यांनी या गुन्ह्याला अंजाम दिलेला आहे. या सर्व आरोपींना सध्या कोर्टासमोर घेऊन गेलेले आहेत आणि पुढील कारवाई पवारवाडीचे प्रभारी अधिकारी करत आहेत.